हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
हेच बुद्धा अतीताच हेच बुद्धा अनागता, म्हणजे जे बुद्ध अतीत म्हणजे मागे झालेले आहेत, जे पुढे होणारे आहेत आणि जे सध्या पचुपन्न म्हणजे ह्या वर्तमान काळात सुद्धा बुद्ध आहे. नत्थी मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवच्चेन होतु मे जय मंगलम. म्हणजे काय, मला कुठलेही शरणस्थान नाही, बुद्ध हेच माझे सर्वश्रेष्ठ असे शरणस्थान आहे. पण बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की दररोज संध्याकाळी सात वाजता तुम्ही स्वतःच्या घरामध्ये कुटुंबासह वंदना घ्या.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात धम्मकाया मिशन आयोजित बौद्ध धम्म प्रशिक्षण शिबिर संपन्न. धम्मकाया मिशन ठाणे जिल्हा यांच्या वतीने रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था सभागृह गोठेघर शहापूर येथे एक दिवसीय धम्म प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून धम्मकाया मिशन संस्थापक तथा पाली भाषा अभ्यासक ॲडव्होकेट प्रवीण पंडित तसेच प्रमुख वक्ते म्हणून धम्मकाया मिशन राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव घन सावंत, प्रकाश मोरे, बौद्ध साहित्यिक व पाली भाषा अभ्यासक सुमित भालेराव, मनोज साळवे, बौद्ध धम्म प्रचारक व केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रवीण गायकवाड, धम्मकाया मिशन राष्ट्रीय संयोजिका माधुरी भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राज्य कमिटी सदस्य बी के गायकवाड व राज्य कमिटी सदस्य संघटक अनंत पंडित यांनी केले. या शिबिराचे संयोजक धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था हे तर या शिबिराचे आयोजन धम्मकाया मिशन संस्थेचे राज्य कमिटी सदस्य बी के गायकवाड, राज्य कमिटी सदस्य संघटक अनंत पंडित, आविष्कार दोंदे, सभासद Mangal Ranthe, Suryakant Badange, P S I Santosh Ubale, Hemant Waghchaure, Arun Sangare यांनी केले होते.
अंतरिक्षामधल्या अनेक गोष्टींचा भगवंतांना अभ्यास असतो, तो त्यांना प्राप्त होतो. ह्या हे जे जीवजंतू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आपण म्हणतो ना करोडो करोडो लाखो जीव, त्या सगळ्यांचा त्यांना अभ्यास असतो, त्यांच्याकडे सगळ्यांचं उत्तर असतं. म्हणून त्यांना सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवाती असे जे बुद्ध भगवान बुद्ध असतात, तर अशा प्रकारच्या त्या पर्यंत शरणं गच्छामी. म्हणून आपण या अशा बुद्धांना याव जीवितपर्यंत म्हणजे जीवन असेपर्यंत, जिवंत असेपर्यंत मी ह्या बुद्धांना अनुसरतो, मी त्यांना वंदन करतो. एच बुद्धा अतीताच एच बुद्धा अनागता पच्चुपन्नाचे बुद्धा अहं वंदामि सब्बदा. काय अर्थ याचा? एच बुद्धा अतीताच एच बुद्धा अनागता म्हणजे जे बुद्ध अतीत म्हणजे मागे झालेले आहेत, जे पुढे होणारे आहेत आणि जे सध्या पच्चुपन्न म्हणजे ह्या वर्तमान काळात सुद्धा बुद्ध आहे, आपल्याला माहिती नाहीये, पण कुठे ना कुठेतरी असतील, अरब म्यानमारमध्ये असतील, थायलंडमध्ये असतील किंवा आणखी कुठं असतील, पण जगात जिथे कुठे असतील त्या सर्व बुद्धांना मी वंदन करतो असं बोललेलं आहे. अहं वंदामि संपदा, अहं म्हणजे मी. आपण हे दररोज घेतो पण आपल्याला त्याचा अर्थ माहीत नसतो. पुढे काय म्हटलेलं आहे? नत्थि मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवच्चेन होतु मे जय मंगलम. म्हणजे काय, मला कुठलेही शरणस्थान नाही, बुद्ध हेच माझे सर्वश्रेष्ठ असे शरणस्थान आहे आणि ह्या सत्यवचनाने माझे मंगल हो. आपण ही जी वंदना घेतो तर प्रत्येक जण आपल्या स्वतःसाठी घेतो. हो तुम्हे मंगलम आपण म्हणतो आपण, हो तुम्हे जय मंगलम म्हणजे माझं मंगल होण्यासाठी मी वंदना घेतली पाहिजे. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की दररोज संध्याकाळी सात वाजता तुम्ही स्वतःच्या घरामध्ये कुटुंबासह वंदना घ्या आणि दर रविवारी तुम्ही विहारात जा कुटुंबाला घेऊन. म्हणून हे आपल्याला करणं गरजेचं आहे बंधुगण. हो, पादपासून उत्तम म्हणजे उत्तम अंग काय आहे आपलं, तर सर्वात उत्तम अंग म्हणजे हा माथा आहे आपला. तर त्या माथा टेकून, माथा कुठेही टेकायचा नाही, कुठल्याही दगडा धोंड्यापुढे नाही, तर हे उत्तम असं हे अंग टेकून वंदन करण्याचं स्थान कुठलं आहे, तर हे बुद्ध हे सर्वोत्तम असं स्थान आहे. पादपंसुवर उत्तम म्हणजे त्यांच्या पायापासून पुढे वरती पर्यंत मी त्यांना वंदन करतो आहे. बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो कमतुम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.